नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सूत्रसंचालन करण्यासाठी रजनी स्टेजवरती उभी असते व ती म्हणते की आपण डायरेक्टली कार्यक्रमाला सुरुवात करूयात. इथे चांदेकर घराण्यातला सगळ्यात मोठा मुलगा अद्वैत आणि त्याची अर्धांगिनी कला या दोघांचा डान्स होणार आहे, तो सगळ्यांनी एन्जॉय करावा असं रजनी म्हणते आणि हे दोघे उत्तम डान्स करणार आहेत, तुम्ही प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या. अद्वैतला आणि कलाला घरातले सर्वजण चेअरअप करत असतात आणि हे दोघं एकदम भन्नाट डान्स सुरू करणार असतात. कला अद्वैतला खुणवते आणि म्हणते की अरे अर्धांगिनी आहे मी तुझी, काय म्हटलं आता बघितलं ना रजनी मॅडम काय म्हणाल्यात ते. अद्वैतलाही अद्वैत फक्त हो म्हणतो आणि मागे बॅकग्राऊंडला खूप छान गाणं लागलेलं असतं. कलाला मात्र सगळे काही क्षण आठवत असतात, अर्धांगिनी वगैरे म्हटलेले. कला खूप सुखावलेली असते आणि ती पुढे इमॅजिन करते की अद्वैत आणि कला हे दोघं अगदी गाण्यावरती डान्स करत असतात, खूप छान छान स्टेप्स बसवलेल्या असतात. त्या गाण्यांचा डान्स करत असताना एकमेकांच्या जवळ येतात आणि अद्वैत देखील त्याला कलाला खूप छान कॉपरेट करत असतो. कला मात्र खूप तिच्या वेगळ्या स्वप्नामध्ये गेलेली असते आणि सरोजला तर भयंकर राग आलेला असतो या दोघांचा डान्स बघून. सगळ्यांना छान वाटत असतं, सगळे आनंदी असतात, परंतु सरोजचा चेहरा मात्र पडलेला असतो. तिला बघूच नाही या दोघांना एकत्र असं वाटत असतं. ॲक्च्युली ती देखील समोर बसलेली असते आणि तिला बघण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नसतो. कला मात्र आपल्या सुखी संसाराचे चित्र मनामध्ये इमॅजिन करत असते. या गाण्यामध्ये स्वप्नामध्ये तिला असं दिसतं की अद्वैतने माझ्यासाठी एक छान अशी रिंग आणली आहे. अद्वैत सगळ्यांकडे बघतो आणि परत कलाला बघण्यामध्ये मग्न झालेला असतो. एकमेकांमध्ये इतके गुंतून गेलेले असतात की स्टेज परफॉर्मन्सवरती कला स्वतः इमॅजिन करते की अद्वैतने माझ्यासाठी रिंग सेरेमनी आणलेली आहे व तो अगदी प्रेमाने माझ्या हातामध्ये त्याने घातलेले आहे. यानंतर त्याने तिला किस देखील केलेलं तिला इमॅजिन करत असते. या सर्व गोष्टींनी ती अगदी सुखावलेली असते, कारण की तिचंही त्याच्यावरती तेवढंच प्रेम असतं. यानंतर ती बेडरूममध्ये त्यांचा डान्स होतो असं ती इमॅजिन करत असते. अद्वैतने रिंग घातलेली आहे हे सर्व प्रसंग ती जस्ट इमॅजिन करत असते. सरोज मात्र खूप रागात असते. यानंतर मधूनच कला भानावरती येते, पुन्हा डान्स डान्स करू लागते. अद्वैतला छान कॉपरेट करत असते आणि दोघे डान्स करत करत असताना कलाला हे पुन्हा कला स्वप्नात जाते की मी प्रेग्नेंट आहे, अद्वैतने देखील मला त्रास होतोय म्हणून स्वतःला पोट लावून घेतलं आहे व तो देखील मला होणारा त्रास कसा असतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. यानंतर त्यांची कॉमेडी होते की या तू पण छोटे छोटे लिंबू ठेवून पोट बनवलंस. यानंतर कला या इमॅजिनेशनमध्ये स्वतःला रमवून घेत असते डान्स करत असताना. पुन्हा डान्समध्ये येते व ती तिचे मनामध्ये सर्व हे चक्र सुरूच असतात. यानंतर देखील ती असं इमॅजिन करते की आम्हाला एक छान बाळ झालं आहे, आमच्या बेडरूममध्ये मी आणि अद्वैत आमचा मुलगा आम्ही आहे, त्याला आम्ही दोघं खेळवत आहोत, अद्वैत मला प्रपोज केलेला आहे. या सर्व सुखावणाऱ्या गोष्टींचा आनंद ती डान्स करत करत घेत असते. राहुल आणि अनामिका हे देखील डान्स पाहून आनंदी होतात, चेअरअप करत असतात, कारण यांच्यानंतर नेक्स्ट डान्स हा त्या दोघांचाच असतो. रोहिणी आणि सरोज मात्र अगदी चेहरा पाडून बसलेले असतात. राहुल आणि नैना या डान्सचा आनंद घेत असतात. या डान्समध्ये अद्वैत खूप असे प्रसंग असतात की अद्वैत कलाच्या जवळ येतो, तिला जवळ ओढतो आणि कमरेवरती हात ठेवून अगदी खूप छान असे रोमॅन्टिक प्रसंग झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कला आणि अद्वैत या दोघांचा तर डान्स एकदम भन्नाट, नयनरम्य आणि कधीही न विसरणारा असा होता. या डान्स झाल्यानंतर दोघेही या दोघांसाठी सगळे चेअरअप करत असतात. कला पुढे इमॅजिन करते की अद्वैतने माझ्यासाठी ब्लू हार्ट आणलेला आहे आणि आम्हाला एक छान मुलगा झालेला आहे, त्या मुलाला अद्वैत खेळवत आहे आमच्या बेडरूममध्ये. अद्वैत त्या लहान मुलाला अगदी त्याच्या लहान मुलासारखाच खेळवत आहे. असे सर्व प्रसंग ती इमॅजिन करून आनंदी होत असते. तर मित्रांनो, घडलेले सर्व घटना हे इमॅजिन करून कला खूप आनंदी होत असते व ती आणि अद्वैत डान्स एन्जॉय केलेला असतो. तर पाहूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये.